गाडेकर सर, शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, शिवसेना नेते माननीय खासदार संजयजी राऊत साहेब, आपले लोकप्रिय आमदार माननीय गडाख साहेब, उपस्थित या जिल्ह्यातील सर्व मान्यवर वाकचौरे साहेब, गाडेकर सर, खेवरे नाना, उपस्थित मान्यवर माता भगिनी आणि बांधवांनो, काल आमच्या संभाजीनगरात हा जनसंवाद दौरा होता, आज नगर जिल्ह्यात आलेला आहे. संभाजीनगर तर शिवसेनेचा बालेकिल्ला आहेच, परंतु संभाजीनगरपेक्षा सुद्धा दोन पावलं पुढं हा शिर्डी लोकसभा आणि नेवासा शिवसेनेचा बालेकिल्ला. आणि म्हणून निश्चित उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या काळात महाराष्ट्रात आपली क्रांती होणारच आहे, ठरलेलीच आहे. विधानसभेला क्रांती तर होणार, परंतु जी लोकसभा येणारी याच्यात सुद्धा देशात ज्या पद्धतीनं आज एक एक लोक याला घ्यायचं त्याला घ्यायचं, ज्यावेळेस माणूस याला त्याला कधी घेत असतो, कधी आपल्या पक्षात ओढण्याचा प्रयत्न करतो की आपली ताकद कमी असते तेव्हा. याचा अर्थ भारतीय जनता पार्टीची ताकद कमी आहे आणि म्हणून वेगवेगळ्या पक्षातून लोक घेऊन भारतीय जनता पार्टी मजबूत करण्याचा प्रयत्न होत आहे. परंतु मला असं वाटतं अशी काही कोणती पार्टी मजबूत होत नाही. येथे पाहिजे जातीचे येड्या गाबाळाचे हे काम नव्हे. आणि त्यामुळे शिवसेनेत जातीचे लोक आहेत, येड्या गाबाळे लोक नाही आहेत. गडाख साहेबासारखे लोक सुद्धा आता शिवसेनेसोबत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं येणाऱ्या काळात हे जे जे कोणी शिवसेनेच्या वाटेत आडवे येतात, वाटतं यांना पूर्णपणे आडवे करण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे. आजचं राज्याचं सरकार ज्या पद्धतीनं काम करतं, शेतकऱ्याच्या हिताचं कुठंच काम होत नाही. शेतमालाला भाव नाही, महागाई गगनाला भिडलेली आहे. आज ज्या ज्या वस्तू आहेत, एखादं साधं दूध घेतलं, इथे पाण्याची बाटली आपल्या टेबलवर, पाण्याची बाटली घेतली तर ती 30 रुपयाला आहे आणि दूध 22 रुपये लिटरने खरेदी केलं जातं. ही आजची स्थिती आहे. सरकार 36 रुपये दुधाला भाव जाहीर करतं, प्रत्यक्षात 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये सुद्धा दुधाला भेटत नाही. आपलं दूध स्वस्त आहे पण पाण्याची बाटली 25 रुपयाला आहे. अशा प्रकारची स्थिती आहे. असं असताना मला वाटतं शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं नुसती मदतीची घोषणा केली जाते, कांद्याची परिस्थिती तशीच, कापसाची परिस्थिती तशीच, सोयाबीनची तशी, ऊसाची सुद्धा तशीच आहे. आज अशा पद्धतीनं कारखान्यांना सुद्धा अडचणीत आणण्याचं काम केलं जातं. वेगवेगळ्या पद्धतीनं कारखान्यावर अवलंबून असलेले उद्योगधंदे बंद करण्याचा सरकार प्रयत्न करतं. आणि म्हणून हे सरकार शेतकऱ्याचं नाही, हे सरकार कष्टकऱ्याचं नाही, हे ते मोठ्या मोठ्या उद्योगपतींचं सरकार आहे. कॉर्पोरेट टॅक्समध्ये कपात केली सरकारने या मागच्या बजेटमध्ये. कॉर्पोरेट टॅक्समध्ये कपात करून ज्या पद्धतीनं उद्योजकांना ज्या पद्धतीनं फायदा मोठ्या मोठ्या उद्योगपतींना मिळाला, जर तो फायदा या हिंदुस्थानातल्या शेतकऱ्याला दिला असता तर तीनदा कर्जमाफी होऊ शकली असती. अशा प्रकारची स्थिती, परंतु शेतकऱ्यांशी या सरकारला देणं घेणं नाही. आज दिल्लीच्या सीमेवर सुद्धा शेतकरी जाऊन थांबलेले आहे. या महाराष्ट्रातला शेतकरी सुद्धा अस्वस्थ आहे आणि म्हणून हा अस्वस्थता येणाऱ्या काळात या भारतीय जनता पार्टीला धडा शिकवून आपण व्यक्त केल्याशिवाय राहू नये अशा प्रकारचं आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर प्रत्येक प्रश्नाला भिडण्याचं सामर्थ्य ज्यांच्यामध्ये असं आक्रमक व्यक्तिमत्व माननीय संजयजी राऊत साहेब यांना मी विनंती करतो, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
काय करावं? या सोनई गावात जनसंवाद यात्रेसाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, या भागाचे विकास पुरुष भाग्यविधाते शंकररावजी गडाख, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, व्यासपीठावरील सर्व शिवसेनेचे मान्यवर नेते, पदाधिकारी आणि या सभागृहात जमलेले सर्व शिवसैनिक, फार उद्धव साहेबांचं स्वागत आपण ज्या पद्धतीने मगाशी सोनई गावात केलं, मला गंमत वाटली. स्वागत एवढं प्रचंड होतं साहेब, आपण गाडीच्या बाहेर उतरलात लोकांना अभिवादन करण्यासाठी, गाडी पुढे जात नव्हती. मला असं वाटलं की क्षणभर हे गाडीतनं उतरवून आपल्याला खांद्यावर घेऊन इकडे येतात की काय डोक्यावर. पण लक्षात घ्या, आपण बरोबर करताय. महाराष्ट्रानं जे नेतृत्व आज डोक्यावर घेतलेलं आहे ते उद्धव ठाकरे साहेबांचं आहे. बाकी सगळे गेले, एकच. मगाशी मी इथे एक पोस्टर बघितलंय, दाखव ते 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 उद्धवजी बघा, उभा राहा.
ये जोडी कैसी है, राम लक्ष्मण जैसी है.
ये जोडी कैसी है, राम लक्ष्मण जैसी है. या महाराष्ट्रामध्ये शंकरराव गडाखांसारखे असंख्य लक्ष्मण उद्धव साहेबांना भेटलेले आहेत आणि म्हणून या महाराष्ट्रात शिवसेना आज मजबूतीनं उभी आहे. राम, लक्ष्मण, भरत सगळं रामायण आपल्याकडे आहे. हे रामायण आपण जिंकणार आहोत त्या महाराष्ट्रातलं. याचं कारण असं आहे, आपण सगळे इथे हनुमान आहात, बजरंगबली. या भूमीवरचा पहिला शिवसैनिक कोण असेल तर तो हनुमान बजरंगबली, लक्षात ठेवा. आपण प्राण जाय पर वचन न जाय, लढू आम्ही. शंकरराव गडाख मगाशी आपल्या भाषणात आपण उल्लेख केला की आपण अपक्ष म्हणून निवडून आलात आणि शिवसेनेला पाठिंबा दिलात आणि आजही आपण माननीय उद्धवजींबरोबर शिवसेनेबरोबर एका निष्ठेनं ठामपणे उभे आहात. आम्हाला गर्व आहे, कारण जे शिवसेनेच्या तिकिटावर वर्षानुवर्ष निवडून आले ते आम्हाला सोडून गेले, त्यांनी गद्दारी केली. आणि हा आमचा शंकर, हा आमचा शंकर लक्ष्मणाच्या नात्यानं उद्धवजींच्या बरोबर ठामपणे उभा आहे. त्याच्यामुळे आम्हाला चिंता नाही. काल अजून एक कोणीतरी अशोकराव चव्हाण गेले, कुठे गेले, का गेले? ईडी. पण जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा ईडी लावू, लक्षात घ्या. ही ईडी काय थांबणार नाही. हे अशोक चव्हाण चांगला माणूस, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होता. त्याचे वडील केंद्रामध्ये गृहमंत्री, संरक्षण मंत्री, अर्थमंत्री, हे राज्याचे मुख्यमंत्री. अरे तुमच्या पक्षाने तुम्हाला काय दिलं नाही? पण जेव्हा पक्ष संकटात असताना जे पळून जातात त्या पळपुट्यांना महाराष्ट्र मानत नाही, माफ करत नाही. आणि गंमत वाटते मला भारतीय जनता पक्षाची. अशोक चव्हाण यांच्यावरती या देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचाराचा आरोप कोणी केला असेल तर तो नरेंद्र मोदींनी केला.
आदर्श घोटाळा, आदर्श घोटाळा. हा तुम्हाला माहिती आहे का आदर्श घोटाळा? कारगिल युद्धातील शहीदांसाठी जे हुतात्मे झाले कारगिलच्या युद्धात, त्यांच्या विधवांसाठी, त्यांच्या मुलांसाठी घरं मिळावीत म्हणून मुंबईमध्ये एक भूखंड होता आणि त्याच्यामध्ये 4-5 माळ्याची इमारत बांधायची आणि कारगिलमधल्या शहीद झालेल्या त्या कुटुंबियांना घर द्यायची, अशी ती योजना होती. अशोकराव चव्हाण यांच्या प्रेरणेनं तिकडे 32 माळ्याची बिल्डिंग उभी राहिली, 4 माळ्याची नाही 32 माळ्याची, आणि त्यातलं एकही घर शहीदांना मिळालं नाही. हा सगळ्यात मोठा शहीद घोटाळा, शहीदांचा अपमान करणारा घोटाळा, हे नरेंद्र मोदी सांगत होते वारंवार, देवेंद्र फडणवीस सांगत होते वारंवार की अशोक चव्हाणांनी किती मोठा घोटाळा केलाय, शहीदांचा अपमान केला. आज तेच अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षामध्ये आपण घेतलेले आहेत. वॉशिंग मशीन, यापेक्षा शहीदांचा अपमान दुसरा कोणता असेल का? अत्यंत गंभीर स्वरूपाच्या गोष्टी घडतायत. अजित पवार 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा हे नरेंद्र मोदी सांगतायत. 70,000 मित्रो, 70,000 करोड, आणि 24 तासात अजित पवार वॉशिंग मशीन मध्ये. हे तुमचे एकनाथ मिंधे आता घोषणा बदला, 50 खोके शिंदे को ठोके. तेव्हा आपल्याला एकच करायचं आहे, भ्रष्टाचारांना पाठीशी घालणारं, महाराष्ट्र बदनाम करणारे सरकार आपल्याला उलथवून टाकायचं आहे आणि या राज्यामध्ये आपल्याला रामराज्य आणायचं आहे. रामराज्य म्हणजे मोदी सांगतो ते रामराज्य नाही, ते रावण राज्य आहे, ते गुंडांचं राज्य आहे, ते चोरांचं राज्य आहे. आपण शेतकरी आहात, आपण कष्टकरी आहात, आपण कष्ट करता, आपण मेहनत करता, पण आपली अवस्था काय मला माहिती आहे, उद्धवजींना माहिती आहे. आज दिल्लीच्या सीमेवर हजारो शेतकरी पंजाबमधून, हरियाणामधून त्यांच्या लहान लहान मागण्यांसाठी, हमी भावासाठी, शेतीला भाव मिळावा यासाठी कूच करतायत. पण दिल्लीच्या सीमेवर सैन्य उभं केलंय बंदुका घेऊन.
रणगाडे उभे केले आहेत त्यांना शेतकऱ्यांना रोखण्यासाठी रस्त्यावर खिळे मारलेले आहेत, रस्त्यावरती भिंत उभी केलेली आहे शेतकऱ्यांना दिल्लीत येता येऊ नये म्हणून. आणि तुम्ही शेतकऱ्यांच्या हिताच्या गोष्टी करता. हा एवढा बंदोबस्त चीनच्या सीमेवर केला असता तर लडाखमध्ये चीनचं सैन्य आज घुसलं नसतं आणि आपली हजारो एकर जमीन चीनने गिळली नसती. पण ज्या बंदुका तुम्ही शेतकऱ्यांवर रोखताय, अरुणाचलमध्ये चीनचं सैन्य घुसलेलं आहे, तिथे यांच्या बंदुका चालत नाहीत, पण शेतकऱ्यांवर बंदुका चालत आहेत. इतकं दळभद्री सरकार या महाराष्ट्रात आणि देशात आलेलं आहे. आणि आता काय तर म्हणजे 400 पार, अरे 200 पार करून दाखवा. यापुढे या महाराष्ट्रातलं आणि दिल्लीतलं सरकार हे शिवसेनेच्या पाठिंब्याशिवाय आणि नेतृत्वाशिवाय येऊ शकत नाही, अशा प्रकारचं वातावरण या राज्यामध्ये आहे. आपण सगळे म्हणतो माननीय उद्धवजींनी राज्याचं मुख्यमंत्रीपद स्वीकारलंच पाहिजे, पण खरं म्हणजे हा देश त्यांना साथ घालतोय की आपण दिल्लीत येऊन देशाचं नेतृत्व स्वीकारलं पाहिजे. आणि आपण त्यासाठी या महाराष्ट्रातून जनता त्या कामात मागे राहणार नाही. ज्या पद्धतीनं आपण उद्धव साहेबांचं स्वागत केलं, ही एक सुरुवात आहे या जिल्ह्यातली, या भागातली, आणि हा उत्साह प्रवाह असाच चालू राहील इतकंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. महाराष्ट्र राज्याचं एक सोज्वळ मुख्यमंत्री, शेतकऱ्यांच्या हिताचे संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून ज्यांची ओळख आहे असे माननीय उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी आपल्याला संबोधित करतील. मी माननीय साहेबांना विनंती करतो, आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं आणि शिवसैनिकांशी संवाद साधावा.
अरे शिवसेना प्रमुख एकच. हा बाबा दे घोषणा दे. अरे त्यांचा.
अरे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनी आणि मातांनो, काय तुमचं वर्णन करू. सोनईमधल्या सोन्यासारख्या माझ्या मर्द मावळ्यानो, मी राज्यभर फिरतोय आणि खरंच मी भारावून गेलोय. कारण शंकरराव, तुम्ही वर्णन केलं, आपला पक्ष त्यांनी चोरला, धनुष्यबाण चोरलं, सगळं चोरलं. त्यांना असं वाटलं उद्धव ठाकरे एकटा आता काय करू शकणार नाही आणि माझ्या हातात तर आज काहीच नाहीये. म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या सभेला अशी गर्दी मी समजू शकतो, पण ज्याच्याकडे आणि पक्ष ठेवला नाही, चिन्ह ठेवलं नाही, माझ्या हातात काही नाही, आता मी तुम्हाला काही देऊ शकत नाही, तरी देखील तुम्ही माझ्यावरती एवढं प्रेम करताय. मी तुमच्यासमोर खरंच नतमस्तक आहे. हा, काही देऊ शकत नाही, पण एकच गोष्ट देऊ शकतो, तो म्हणजे विश्वास, जो त्यांच्याकडे नाहीये. आणि शंकरराव, तुमचं मला जाहीर कौतुक करायचंय, कारण राजकारणामध्ये सगळे इथून तिथे तिथून तिथे जातात. आता शंकररावांची किंवा गडाख कुटुंबियांची तशी शिवसेना म्हणून आधी काय आपली जवळीक नव्हती. 2019ला अपक्ष लढले, काय त्यांनी विचार केला, सोबत आले आणि मीही त्यांच्यावरती विश्वास टाकून त्यांना मंत्रीपद दिलं. जर गद्दारांनी सरकार पाडलं नसतं तर आज सुद्धा शंकरराव मंत्री असतेच. विशेष म्हणजे आज जर ते तिकडे गेले असते तरी सुद्धा मंत्री असते, पण तुम्ही जे एक धाडस दाखवलात याला म्हणतात निष्ठा. मला काय मिळो अथवा न मिळो, पण मी मला ज्यांनी निवडून दिलं त्यांना दगा देणार नाही, हा जो एक विश्वास आहे, म्हणून तुमच्या घराण्याला, अगदी यशवंतरावांना, तुम्हाला, तुमच्या कुटुंबियांना जनता का वेड्यासारखं प्रेम करते? तर एकदा शब्द दिला की दिला, मागे हटणार नाही, अजिबात हटणार नाही. साहजिकच आहे, काल जी बातमी आली आणि आता बहुतेक प्रवेश चालला असेल, काल अशोकराव गेले, परवापर्यंत आपल्याशी नीट बोलत होते, जागा वाटपाची चर्चा करत होते, असे अचानक जातील असं वाटलं नव्हतं.
अरे तुम्हाला दुसरं काही सुचत नाही का रे? आता मला सांगा, कोणतरी माझ्या बरोबर जागा वाटपाची चर्चा करतोय, तुम्हाला किती जागा, आम्हाला किती जागा, आणि उद्या उठून बघतोय अरे अचानक ज्यांच्या विरुद्ध लढायचे त्याच पक्षात गेले. मग अचानक गेले म्हणजे हा त्याचा अर्थ आहे. आणि संजय, तुम्ही ती क्लिप नाही ऐकवलीत, पंतप्रधान काय बोललेत त्यांच्याबद्दल, देवेंद्र फडणवीस काय त्यांच्याबद्दल बोललेत, मोदीजींनी तर म्हणजे आज आणखीन एक क्लिप आली की त्याच्यात त्यांनीच सांगितलं, आम्ही नव्हते आरोप केले का अशोकरावांवरती, माझे तर सहकारी होते शंकरराव, आपल्यासोबत ते मंत्रिमंडळातले सहकारी म्हणून त्यांना आपण मान दिला होता, पण त्यांच्यावरती आरोप करणारे स्वतः नरेंद्र मोदी, देशाचे पंतप्रधान. आणि अगदी गेल्या आठवड्यामध्ये जो काही त्या सीतारामनबाईंनी अर्थसंकल्प मांडला, मग श्वेतपत्रिका काढली, त्याच्यामध्ये सुद्धा आदर्श घोटाळ्याचा उल्लेख आहे. एक बरं झालं की या निमित्ताने आम्ही सगळेजण विसरलो होतो, त्या घोटाळ्याची आठवण अशोकराव भाजपात गेल्यामुळे पुन्हा झाली. आणि स्वतः मोदीजी म्हणाले की शहीद कुटुंबियांचा अपमान कोणी केला, मग त्यांचं एका क्लिपमध्ये नाव घेतलंय अशोक चव्हाणांचं. मग देवेंद्र फडणवीसांची एक क्लिप आहे की हे लीडर नाहीत, हे डीलर आहेत. पण एकूणच काय झालेलं आहे की दोघंही घाबरलेत. भारतीय जनता पक्ष पण घाबरलाय, कारण बोलून बसलात ना 400 पार. संजय, तुम्ही 200 म्हणजे खूप बोलला, तो मी म्हणतो 40 पार पण नाही होणार. की एकमेकावरती काय आरोप केले होते, यांची परिस्थिती अशी आहे, अरे असं केलं तर कसं होईल, मी असं नाही करू शकत, मी अमुक एक गोष्ट बोललो होतो आणि त्याच्या विरुद्ध मी कसा वागू शकतो, लोक काय म्हणतील, नाही यांना आबरूच नाहीये, तर घाबरताय, घाबरू कशाला. म्हणजे अशोकरावांना सुद्धा आता पर्याय सापडला, इतके दिवस त्यांना कळलंच नव्हतं. आणि अजूनही माझं मत आहे की जे जे असे घाबरट लोक असतील त्यांनी त्या घाबरू पक्षामध्ये जावं, भेकड पक्षामध्ये जावं. मला एका गोष्टीची लाज एवढ्यासाठी वाटते की अवकाळीचा तडाखा बसलेला आहे परत विदर्भात बसलाय, मराठवाड्यात सुद्धा त्या बाजूला बसलाय, नांदेड वगैरे परिसरात. मला वाटतं विदर्भात वर्धा वगैरे तिकडे त्या बाजूला तर गारपीट झालेली आहे, बरोबर ना? मग कोणी कोणाकडे जायचं? आज अशोक चव्हाणांनी भाजपात जाण्यापेक्षा शेतकऱ्यावरच्या बांधावरती जायची गरज होती.
शेतकऱ्याच्या बांधावर जायला पाहिजे होतं त्यांनी. ठीक आहे, तुमचं जे काय आहे राज्यसभेचं वगैरे स्वप्न हे तुमचं तुमच्यापुरतं ठीक आहे, पण ज्या शेतकऱ्यांनी तुमच्यावरती एक विश्वास ठेवला, आज ही एवढी सगळी लोक जमलेत, किती शेतकरी आहेत? सगळे आहेत ना? आता मला तुम्ही सांगा, मी उघड उघड बोलतो अगदी जाहीर सभेत, मी मुख्यमंत्री असताना कदाचित देशातला पहिला मी मूर्ख मुख्यमंत्री असेन की निवडणुकीनंतर पहिल्या अधिवेशनामध्ये माझ्या शेतकऱ्यांची मी कर्जमुक्ती केली होती. मिळाली होती की?